जगातील कोणत्याही प्रगत देशाचा इतिहास पाहिला तर शेती आणि शेतकऱ्याच्या योगदानाशिवाय देशाची भरभराट नाही त्यामुळे शेतकऱ्यांचा सन्मान हा राष्ट्राचा ऋण फेडण्याचा प्रयत्न आहे असं मी मानतो अशा शब्दात शेतकऱ्यांप्रती भावना व्यक्त केली आहे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पुणे जिल्ह्यातील नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रात आज शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी भुजबळ बोलत होते यावेळी विविध कृषी प्रक्रिया उद्योगांची माहिती आणि प्रदर्शने सुद्धा मांडण्यात आली होती भुजबळ यांच्या हस्ते शेतीत नवनवे प्रयोग करणाऱ्या काही शेतकऱ्यांचा आणि महिलांचा यावेळी सन्मान सुद्धा करण्यात आला भुजबळ पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या दोन महत्वाच्या अडचणी आहेत त्या म्हणजे आसमानी व मानवनिर्मित संकटे सर्व काही पिकवूनही विक्रीसाठी शेतकऱ्यांना अनेक बंधने येतात शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालावर आपण बंधने आणतो त्यासाठी सोच बदलावी लागेल काही बदल करावे लागतील आणि बंधने हटवावी लागतील असंही त्यांनी यावेळी सांगितलंय पाहूयात छगन भुजबळ नेमके आपल्या भाषणात काय म्हणाले शेतीला जास्तीत जास्त जगातील कोणत्याही प्रगत देशाचा इतिहास बघितला तरी शेती आणि शेतकऱ्यांच्या योगदानाशिवाय देशाची भरभराट झालेली नाही हा शेतकरी घामाने जमीन भिजवतो पोटाची भूक मिटवतो देशाच्या सगळ्यांना अन्न पुरवठा करतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा सन्मान हा राष्ट्राचा रूम फेडण्याचा एक प्रयत्न आहे असं मी मानतो या शेतकऱ्यांसाठी जे आहे आपण जरूर आणखीन काही सूचना असतील तर सांगा आपल्याला जे जे काही करता येईल आणखी नवीन ते ते करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू एक आहे शेतकऱ्यांची ज्या आहेत ना सगळ्यात दोन महत्त्वाच्या अडचणी आहेत एक तर काही संकट जे आहेत बरेचसे हे अस्मानी आहेत हे अस्मानी संकट आहे पाणी आलं पाणी नाही आलं पाहून गेलं सुखलं अस्मानी संकट आणि दुसरं आहे हे मानवनिर्मित संकट आहे अरे आम्ही सगळं पिकवलं सगळं झालं का त्याच्यावर ताबडतोब हे बंधन ते बंधन इथे एक्सपोर्ट करायचं नाही ते एक्सपोर्ट करायचं नाही अमुक करा तमुक करा इथेनॉल करा इथेनॉल बंद करा कांदा सुरू कांदा बंद साखरेद म्हणतो कशाच नाही माझ्या तुम्ही सांगितलं चीनचं जे आहे बेदाना येतो तिथून डायरेक्ट आला तर काहीतरी करा टॅक्सेशन असेल पण तो नेपाळमधून आला तर फ्री ही मानवी संकट आहे आता याला तोंड द्यायचं तर ह्या ही जी मानवी संकट निर्माण करणाऱ्या ज्या ज्या यंत्रणा आहेत त्यांना सुद्धा आपल्याला सांगावं लागेल की तुम्हाला हे करावं लागेल आपण स्वदेशीचा नारा देतो त्यावेळेला स्वदेशीचा मनुष्य सुद्धा जगवावं लागेल जिथे जिथे त्याला दोन पैसे मिळतील ते द्वारे उघडावे लागतील उगी त्याच्यावर आणखी आणखी आणखीन बंधनं टाकून होणार नाही आम्ही कपडा निर्माण करतो त्याच्यावर बंधनं नाही गाड्या निर्माण करतो त्याच्यावर बंधन नाही अनेक काही अशाच गोष्टी निर्माण करतो आपण महाग होतात कुठे आपण त्याला का बंधनं आणतो पण नेमकं जे आहे शेतकऱ्यांनी कमवलेल्या मालावर मात्र आपण बंधन आणतो तिकडे नाही आणत तर ते सुद्धा होतं पण याच्यावर बंधन आणतो आणि म्हणून जे आहे ना थोडीशी सोच बदलण्याची आवश्यकता ठीक आहे आम्ही सगळं वाढवायचं सगळं करायचं आणि एवढं सगळं वाढवल्यानंतर ते करायचं का त्याच्यातून दोन पैसे जर मिळायचे असतील तर ही बंधनं सुद्धा हटवली पाहिजे